पिहू, तू तर किचनवर बसली बाबू, काय करते? आई, जेवायला दे ग मला.
थांब आता, इथं एवढं दोन जागा घालता आले.
बसली का शिवायला अजून? कुठे आई? कुठं अशी का दिसते?
ठीक आहे.
इकडे वय आहे. आपा उघडत झोपल्यात. बरं ये ना, जेवायला दे. पिवड्या, थांब, पडशील. का रे, मास्क का लावलंय? रोग बिग झाला का मला? नाही. हा, मजा म्हणून लावलंय वय. चल, जेवण केलं का? चल खाऊ.
केलं.
खाऊ काय तर काय केलं तू?
केलं, केलं.
काय केलं? काय खाल्लं? काय ग बाबू? अयो, आमचं पिवळं लय चॅप्टर आहे. तिच्याकडे कॅमेरा नाही केला की हो हो करते, माझ्याकडे कॅमेरा करा म्हणते आणि मग ती ऍक्शन करते. कसं मला सांग बाबू, कुत्रं कसं करतं? कुत्रं कसं करतं? करून दाखव. कुत्रं कसं करतं? कुत्रं कसं करतं? कुत्रं कसं करतं? इकडे बघ, कसं करतं कुत्रं? कुत्रं कसं करतं? थांब की, थांब की. कुत्रं कसं करतं? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बाबू, इकडे बघ, कसं करतं कुत्रा? तू करू नको गेला का? खाली उतरा, चला किचन वरनं. आता सकाळच्या 11 वाजले तर आणि आताशी माझी कामाधामं झाली आणि जेवायला खाली आलो किचनमध्ये. तर पिवळे किचनवर बसले होते. कुत्रं कसं करतं? कुत्रं कसं करतं? वो वो. काय नाही, ते कुत्र्याच्या आवाजावर पण नाचते या. तुला गाणे लागत नाही नाचाय. ए, खाली उतर की तात्या, खाली उतर की.
खायचं आणि पप्पा सांगत दूध चपाती खाय.
चल, दुधून चपाती खायला चल. पिवड्या, चल खाली उतर, चल जेवायला माझ्यापाशी ये, चल. माझ्या बरोबर बसली पिऊ पण जेवायला. पिऊ, तुला जेवायचंय काय? दूध पोळत पोळत कशी सांगते पोळते म्हणून. तर चला.
खूप तो एवढा नाही खायचा.
इथं कोबू, भाकर, चपाती, सुकट. का काय उचलून खा.
खायचा नाही तू एवढा. खायचं
बरं दे, कमी करून दे.
नाही खाल्ल्यावर
काय काय पोळत कसे सांगते. एवढी एवढी हुशार आहे, पोळणाऱ्या वस्तूला हात लावत नाही. इकडं बादली हिटरला लावले तर ह्याच्या जवळ सुद्धा जात नाही. कशी फुगते.
लय हुशार आहे पिल्लू बा.
कसं बसले आयतेत. <laughs> बास बास बाबा, आता जेवण कर, चल जेवण कर की.
आम्हाला दे गं.
तर मित्रांनो, जेवण बिवण झालं मस्तपैकी. आता मी काल जे शूटिंग केलं होतं कृष्णाचं ते एडिटिंग करत बसलो. तुम्हाला दाखवतो एक शॉर्टकटमध्ये. बघा, अशी एंट्री आहे कृष्णाची.
हे अशा पद्धतीचं शूटिंग आहे आणि ते एडिटिंग कंप्लीट होईल आणि उद्या वगैरे बघायला भेटेल तुम्हाला कृष्णाच्या गमती जमती या यूट्यूब चॅनल. हा व्हिडिओ मस्त केलेला आहे. तर चला, आज दिवसभर मला हेच काम करत बसायचं आहे. 1 वाजून गेली या आणि एक कशी वाजली मलाच कळलं नाही.
1:40.
एक एक किती झाले?
1:40 झाले.
1:40 झाल्या. <laughs> चला, लवकर आटपावं लागल हे काम. मित्रांनो, एडिटिंग करून करून फार डोक्याचं बरेच झालं. आता खाली आलो किचनला, काहीतरी जेवण वगैरे करा म्हटलं. आई इकडे झोपली होती आणि आई बघा 2-3 दिवस झालं लेपाटी लेपाटी शिवते. आई, जेवायला काय केलंय?
जेवायला सकाळचं.
कसं कसाच आहे? सकाळचंच आहे काहीतरी ताजं तुझं काहीतरी कर की थोडंसं का. बेसनाची पोळी बिळी मारते ना. बघू किचन मध्ये काय वेगळं. अयो, या दोन नंबर लावला पाहिजे जेवायला.
मग काय?
बरं ठीक आहे, जेव. सागर, काय दुसरं आहे का खायला?
हम्म.
हेच आहे का सकाळचं?
हम्म.
काय करते काय?
बेसन करू थोडं थोडं.
थोडं पातळ कर, एकदम पातळ करा.
पातळ तर होत नाही, ते घटच होतं बेसन माझ्या.
लय पाणी वाटायचं आणि थोडंच बेसन टाकायचं असं.
हो, असं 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 यूज कर, खाली पडलं पाहिजे.
हां असं. हां, असं म्हणजे कसं रशागत झालं पाहिजे बेसन. हं? तर चला आता आई बेसन करते तोपर्यंत मी कोकम सरबत मारतो थोडासा थंड पाण्याचा. आहेत पाणी बाटली वगैरे. आता लय मिरच्या टाकलो काय?
नाही, दोन चार टाकले.
दोन चार नाही तर हा बेसन कमी आणि मिरच्या जास्त खायला घालचे, मग काय होईन पंचायत.
काय जास्त करते बेसन मग असंच खाते.
कर कर पाटक्यास कर मग.
ए, झिंगा.
पिवल्या झोपेत उठलं बाबू, लगेच माझ्याकडे आलं पप्पा कल. चला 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 चला, आपण जेवण करू. आलं माझं पिल्लू. चला आपण जेवण करू. हा आ, चला आलं माझं पोका.
हे वाटतं जेवायला.
चल तुला गाडी दाखवतो, बाय या. अरे माझा झिंगा. कोण चावा, कोण चावा? पप्पा चावा का? हा.
बस इथे इथं आणि जेवायला.
पिवडी आता जेवायला बसली माझ्यापाशी. हे बघा बेसन खाते. पिहू, देऊ का तुला बेसन? कैरी देऊ का?
थोडं थोडं डुकरं बुडून चाट खाती बघ.
गोड आहे, मस्त आहे. अजिबात आंबट नाही कैरी आहे.
नाही लागतंय गोड.
गोड आहे. कसं खाते?
अयो.
बेसन. एवढ्या आलं माझं पिऊ, आलं आलं माझं झिंगा. कोणाचा मोबाईल आणला? मम्मीचा मोबाईल आणला. काय मोबाईल? पिऊ, फोन लावा, फोन लावा, आजीला फोन लावा. लोक कॅमेरा ओपन. फोटो काढ पप्पाचा, फोटो काढ पप्पाचा, फोटो काढा पप्पाचा, फोटो काढ बाबू. एवढ्या फोटो काढ पप्पाचा. तर मित्रांनो, <laughs> दुपारी जेवण केलं वगैरे, पण जास्त काय पोट भरलं नाही. काहीतरी चटपटीत खाऊ वाटतं म्हणून मी आता बाहेर आलोय. तर आता मी चायनीज घेणार आहे आणि घरी घेऊन जातो. इथं नको खायला, कारण व्हिडिओमध्ये तर बघणार, घरचे ओरडतील. तर आईला पण घेऊन जातो चायनीज, कृष्णा पिऊ वगैरे खातेला. तर हे बघा, इथं आहे आता चायनीज हट. बघूया मिळते का नाही. बोल.
मी तुमची व्हिडिओ बघतो.
कधी बघतो?
बघतो ती 2023चा पण बघितलेला मी.
2023चा पण बघितलं का?
हा.
तर इकडं आपल्याला छोटासा फॅन भेटलाय. काय नाव आहे तुझं?
सुमित.
सुमित बाळा, चायनीज खाणार का?
हा.
खाणार? ओके, ठीक आहे. काय करत होता इकडं?
इथं राहतो, इथं मित्रांसोबत क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळत होता वय. बर बर, ठीक आहे. ये चायनीज खाऊ आपण दोघा.
व्हिडिओ बनवतात का काय?
हा हो.
कृष्णा माझा मित्र आहे.
कृष्ण तुझा मित्र आहे काय?
घरी आलतो मी एका दिवशी तुमच्या.
आला काच घरी आलता?
हा, तुम्ही व्हिडिओ लिहित होतात.
व्हिडिओ लिहित होतो वय.
हा.
एक चाइनीज राइस मध्ये हाफ ट्रिपल
Half triple rice.
और उसमें से ना थोड़ा सा एक प्लेट में निकाल के ना इस बच्चे को दे देना. काय म्हणला तू?
मम्मी मी खातो.
मम्मी तू खातो का?
हा.
पार्सल देऊ का मग?
हा.
बर, ठीक है. भैया, एक अलग से हाफ चिकन राइस बनाना खाली इसको.
हाफ चिकन राइस बनाओ, ये फुल चिकन ट्रिपल राइस बनाओ.
वो तो अलग हुआ, लेकिन अलग से हाफ. तर फायनली चायनीज झालेलं आहे आणि पॅकिंग पण केलेली आहे भैयाने मस्त. भैया नेपाळचं का चायनाचं माहित नाही. कहाँ से हो? नेपाल से.
सुमित, हे घे बाळा, मम्मी तूच खा.
हा.
चलो, bye bye.
Thank you.
Okay, welcome. आत्ताच घरी आलो मित्रांनो. तर बघा सगळेजण आहेत, ओमा, कृष्णा, राधा. तर आता मी सगळ्यांना चायनीज खायला देणार आहे. थांब ए, थांब थांब थांब, घरात चला, घरात चला, घरात चला, घरात चला की. लेला का हावरायला काही. चला चला, चायनीज खाऊ. थोडं थोडं खायचं, पोटा दुखता. आता बघा आम्ही सगळे असं चायनीज वाटून घेतले सगळ्यांनी.
तू सांग काही मी त्याच्यात.
काय ग बाबू, तुझं संपलं? हे तिला कुरकुरे ते कुठे गेले ह्याच्यातलं? हे ह्यातल्या शेवण बिव कुठे गेले?
कृष्णाने जास्त घेतलेला.
कृष्णा काय लागा पिवडेल देखील धर बाबू, खा. बूट काढ की जा की, बूट काढून ये जा. हे जर मम्मीला बोलव चायनीज खायला जा. तर पुन्हा एकदा मी कोकम सरबत केलेला आहे आणि आता मी कोकम सरबत हा पितो. आई बघा बाजारला गेली होती तर तिने बिल आणले होते आईने. उन्हाचं गार गार राहतं पोट. अरे वा, केळं पण आहेत वरती गावरान, आईनेच आणलेत वाटतं. आजी कुठे? का उघडतो सारखं फ्रीज? पिहू.